नमस्ते, नमस्कार, welcome back to my YouTube channel. कशा आहात फ्रेंड्स? I hope तुम्ही मस्त आणि मजेतच असाल. तर हे आहेत माझे सासू सासरे. तर तुम्ही यांची कॉमेडी ऐकली तर खूप म्हणजे खूप हॅप्पी व्हाल. तुमच्या चेहऱ्यावर देखील स्माईल येईल. तर पुढे ब्लॉग नक्की कंटिन्यू करा.
लवकर अकरा वाजले.
कितीला झोपतं रोज?
एक वाजता.
बारा वाजतात.
बारा एक ख्या ख्या चालू झालं नाही चालूच.
आणि एकदा लुडोचा खेळ चालू झाला.
आता खेळायला लागलो तर लयच खेळतोय आम्ही.
हा,
लुडो.
बरं आहे. हसता खेळता परिवार.
लुडो कमी झाला आता जास्त. पहिला नवीन नवीन आल्यावर लॉकडाऊन मध्ये चांगलं मोठ्या मोठे बसून खेळत होतो.
लॉकडाऊन मध्ये सवय झालेली शाना.
सगळेजण मिळून त्यालाच लागणार ते मित्राचा अजून काका होता मोठा.
आता मम्मीचा फोटो पाठवला जयानं, लुडो खेळत बसली. खरंच लुडो खेळत बसल्या.
भारी की.
मम्मीचा तुझा मूड चांगला असला लुडो नाही क्रिकेट पण खेळ.
झालं.
होयच की मग, बरोबरच आहे की ह्यांचा मूड असतो या.
लगेच चिट्टी काय मूडवर असत. परवा तर झोपाळा कसली चढवाय चिट्टी घेतल्याला बघितलंस का तू व्हिडिओ पाठवला?
कुठला?
रंकाळ्याला गेलतो, मम्मी झोपायला गेलतो.
रंकाळ्याला गेलतो मम्मी असली झोपाळा चढ आता वाटलं झोपाळ. मी चिट्टी घेतली.
हा,
कसं आहे, म्हाताऱ्या माणसाला लई दिवसातनं जरा स्वातंत्र्य म्हणजे असं त्यांचं पण शेवटी
हवंच पाहिजे.
स्वतःसाठी जगणं. हा,
स्वतःच त्यांचं पण मनच आहे की बालपण गेला, आता म्हातारपण आलं. आणि म्हातारपण हे बालपणच असते खरं म्हणजे.
बालपण.
मग त्यांना पण ती हौस वाटते खेळावं चोर.
बालपणाच असते.
आणि काय झालं तिथं मम्मी गेलती, एक बाई काय म्हटली, काय लहान लेकराला उठवून तुम्ही बसवा लागलाय असं म्हणले.
हम्म. हम्म.
मग ते शाहरूचं आणि माझं म्हटलं, अहो म्हटलं ताई शेवटी म्हातारा माणूस आहे म्हटलं,
ते तिकडं आम्ही झोपाळा त्याला म्हणलं
जरा एक झोपाळा खेळू वाटते तर खेळू दे की म्हटलं.
अक्काला म्हणलं चला तिकडं
एवढं जयानं बोलली तिला की काय बोलणार. शेवटी पलीकडे गेलो सगळीच मी, मनीषा, मी पुन्हा जया, कोमल सगळीच पाळणा खेळलो पुन्हा. मग मिळालं एन्जॉय करायचा, काय करायचं.
रंकाळ्याला जा गेला का नाही?
मम्मी नाही म्हणत होती, मम्मी नाही म्हणत होती चला उशीर झाले जाऊया.
पहिला गेलतो, आता नाही गेलो.
रंकाळ्याला जे गेल्यावर मम्मीनं जे तिला बरं वाटलं खरं रंकाळ्याला.
झिंगाट करून टाकलं.
झिंगाट म्हणजे आल्याला घरी झोपूनच टाकले.
झिंग झिंगाट.
हा.
काशीनाथ म्हटलं चला सांगलीला, नको चल कोमलच्यात आम्ही जाऊन झोपूया आता सकाळी सकाळी म्हटलं. हा, कसं आहे लय म्हातारा माणूस आहे की नाही, सहज सांगत नाही मला हे पाहिजे.
पाहिजे असं वाटतंय म्हणून.
हम्म.
याने बसणार होते झोपाळ्यावर.
मला बसवलं नाही यांनी.
का?
रोहित म्हणला अंकल राहू दे, चार दिवस कोणतरी खेळल, तुम्ही झोपल्यावर हे सगळं गोळा करून द्याल. मी उतरून आलो, चल बाबा म्हटलं.
जया आला लागला आला लागला, आता पडतंय, आता काय खरं नाही म्हटलं. जया म्हटलं बघ.
ज्यानं कसं एक हात असा आणि एक हात असा, त्यामुळे झोका कसा वाकड वया लागला असं वया.
हा
दोन्ही हात एका ठिकाणी असले तर बरोबर ते.
एवढं एकसारखं धर दोन्ही. मग
हा.
नाही खरं एन्जॉय झाला, मस्त झालं तेव्हा. हा आणि दुसऱ्या त्याच रात्री साडेबारा वाजता आईस्क्रीम, सगळी इकडं तिकडं झोपल्यात. स्नेहल आणि ऋषी आईस्क्रीम खातो साडेबारा वाजता काय, आणि साडेबारा वाजले पुन्हा एक वाजता झोपलो. असला नारळ पडला तुला सांगतो, भूकंप झाल्यागत झालो बाबा खरंच.
बरं.
नारळ पडल्यावर म्हणलं खरंच एखादं हार्ट पेशंट असतं तर गेलं
हार्ट अटॅकने गेला असतं ते.
मग काय उठून बसलो मग माझ्यासारखं मी उठून बसलो.
गबरा उठून बसला रे कसला माहितीये काय, भुका लागला काय झालं काय झालं.
काय झालं मग?
मग काय हे असं झोपलं, मी असं झोपलो, मी पा
आणि कोमल त्यांना सवय आहे, ते नारळ पडला त्यांना आवाज माहिती आहे, त्यामुळे ते बिनधास्त आहेत.
हा.
आपण कधी नाही ते आवाज ऐकल्यावर.
ते अचानकच
मनीषा लय हो.
आम्ही गेल्यावर फक्त आंबेच पडले होते.
हा
हे माझ्याकडे मोबाईल आहे, मनीषा शूटिंग घेणार. मम्मी मनीषा लय बाहेर झोपला आणि शाहू
हे जयाला बोलते.
हाय मी पण मी पण हाय.
घुरायला हिने घरात आहे.
आणि आमचा अण्णा एक लय गोरात. आमचा अण्णा आला नाही इथं मध्ये झोपत्यात सगळे, आम्ही बंद करतोय आणि तिकडं जाऊन झोपतो. एकदा अण्णा गोरायला लागलेला, मी इथे येऊन झोपलेलो, तिकडं सगळी झोपलेली. म्हणलं काय कसं बंद सगळं.
आम्ही आम्ही दोघे
मी बाळ आलो. काय झालं स अरुण भाऊजी ते आलते सगळे हॉलमध्ये, ती झोपलेत. मी भावेश आणि अण्णा बेडरूममध्ये झोपलो. काय एवढं जोरात घोडा लावलो वैतागून मी बावड्या इथे येऊन झोपलो.
तिथं घरात हिने आई
आणि आरण्या तर आमचं कसलं करतोय
होय लय बाबा जोरात
दोघं दोघं बी झोपते.
ए पिंट्या मामा त्यापेक्षा.
करतोय.
पेंट्या तर तेव्हा नव्वद दिवशी शेजारी उठले सगळे, त्याचा लाईटासारखा लावला ना बंद करायला. एक फास्ट दिसला लागला त्या मांडव मारलेलं झोपलो. ते उठ
रानाच्या घोरतच कसलाय तर झोप लागल.
मी इथं आरल्या इथं पिलट्या तिकडं असला रपाटायला
पिंट्या कोण तुमचा भाऊ का? त्यांचा भाऊ?
आत्ते भाऊ
तिकडं असते गुजरात. साठच उडवलं आणि झोपून टाकला. पिंट्या उठून बस.
असल्या गोरायला.
सप सप
एक दिवस तर मजा लय झाली. सनराच्या ती खोली बघितलास की तू मम्मीच्या गल्लीत राहायला होतो मी.
कुठली?
मम्मीच्या गल्लीत राहायला नव्हतो, एक छोटी खोली एवढीच होती की.
हा हा हा
आम्ही चौघा आणि अण्णा झोपलेले.
हा.
आणि काय करा, इथे एक लांब आहे म्हणून जाऊन झोपायला येतोय. तिथं काय कळता कळना, चिमटा लावलेला नाक
हो, अण्णा नाकाला.
चिमटा लावलेला.
आणि एवढीच रूम ते आपण ते सोनार मामूंच्या तिथं संजय नगरला एवढ्या रूम मध्ये ही इथं, मी इथं, बावड्या स्नेहल अण्णा असा आडवं झोप किचन किचनच्या आडवं.
हा तिथं.
अण्णा लय जोरात घोरणं, मी सारखा हलवणार ना.
होय, सारखं आम्ही हलवत होतो काय.
याला हलतो हलवतो याला पण एक बोलते.
अरे ऐक की, सारखं असं हलवत होतं रे, हल्ले की माणूस घोरायचं कमी होते. सकाळी उठला अण्णा, चेतन इथं मला रात्री कोणतर हलवल्यागत झालं बाबा, इथं हलतंय बाबा.
इथं भूकंप झाल्यागत होतोय बाबा. होय वा अण्णा, मला पण तसंच मला पण तसंच झालं.
एवढा हसलो आम्ही, म्हटलं.
म्हणजे होय काय, होय काय, होय होय होय,
वाऱ्याने घेऊन आलते.
मला पण तसंच होत होतं म्हटलं.
आणि काय अण्णा की पहिला ते भटजीकडे जा, ते विचारून घे, इथं हल्ल्यागत होतोय बघ.
जातो
बापरे,
पुन्हा
जातो, अरे जा पाहिजे गेलो गेल्यागत केलो ना, आलो आलो विचारून आलो.
माझी हालत खराब झाली हसून हसून.
काय नाही तिथं हे सांगितले, अंडा एक उतरून टाकायचं.
पुन्हा स्नेहल हळूच म्हणत्या, अण्णा ह्यांचं काय ऐकू नका, हेच हलवत होते तुम्हाला.
आयला ते विचारून आलेला माणूस ते म्हणजे तुम्ही सहज बी जावा ते काहीतरी सांगणार असते रे.
हा आता हलवलं आम्ही आणि ते मध्ये अंडा टाका.
उकडलेलं एक अंड टाका म्हणून.
ते परवा दिवशी ते हा ते मग समोरचा माणूस त्यांनी बी
ती मेल्यात आणि हे केल्यात येतोय.
आमच्या त्या दुकानात आहे ना, आम्ही पाच सहा जण एवढं हसतो या म्हातारा माणूस लय लय हसतो.
हे करणारच. पण झाले होते तर ते.
तुम्ही
आमचं बघून सगळी बघत असतात.
आमच्या दुकानात सगळी म्हातारी माणसं, तरणी कोण नाही.
एवढं आम्ही हसतोच असतोय, लय हसतो चौकात तर.
एकापेक्षा एक.
मस्त ते काय व्हायचं असलं तर ते कोण काय थांबवलं तर बी
हसल्याने आयुष्य वाढतंय माणसाचं,
वाट
वाटतंय
मन मोकळेपणाने हसले.
वाढतंय बघ, तुझं आयुष्य वाढल.
शिका.
ऐका.
शिक तिकडं, उगाच असाच करत जाऊ नको. मग आहे का तेवढं.
हे हे एकाच याच्यामध्ये भरती करा.
बापरे, आता तुम्ही काय
लय सासूला बोलल्यावर कसं हसू येते बघ.
एक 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 ह्याला याला स्नेहाला.
हा. आणि स्नेहाला.
नुसता हसतील, रात्र उजाडलेलं कळणार नाही एवढा हसतील आमच्या गावात.
कुठं?
गाव.
बा एक अजून दोन होते.
छान आहे ते गाव भाऊ तुमचे ना.
सगळी सगळे आमच्या गल्लीत सगळी भावकीच सगळी पोरं एकत्र आले. झालं.
आता मी जर गेलो नाही तिथे नुसत्याच मैफिलीच बसलेल्या, नुसतं माप काढत असते ती.
अरुण काका, पप्पा आणि ऋषिका. लय हसत होते.
ते मोठ्यांना काय बघितलं नाही, ते वळसंगवाले चिंचोळ्याचे तरुण होते ना, त्याने सारखं इथं येत येत करतात बघ.
एक एक त्यांचा स्वभाव लय डेंजर असतं. जेवायचं झोपायचं.
हसून हसून गाठी झाल्यात कानाच्या माग.
म्हणलं.
हा, दोघा भावांना.
आम्ही फोनवर तर बोलायला लागलं नाही अर्ध्या वेळ.
होय, बोला लागल्यावर तर हसत्यातच. लय हसत्यात.
हे लय हसलो ना, हे दुखायला चालू करतय.
आई दुखतंय माझं,
आमचं हे दुखतंय सगळं
हे
माझं दुखतंय.
हे.
मागं दुखतंय डोक्यापाशी.
होय, हे दुखते माझं,
हा हा राईट.
ते आपल्याला सवय नाही.
इथं दुखतंय लय असलं तर.
एवढं दुखतंय जोरात. हो, ते हसूच वाटतंय.
दुखून दुखून
पिलट्याची मजा लय भारी झाली. पिलटो सात उड पिलट्या उठून असं बघायला लागलं. मी तोंडावर गेलो अर्ध्या दिवशी.
तर काय लांडो त्या तू मारलाच वेळ लय
ते कुठं मारले अर्ध्यानं मारले.
बोलते लय भारी. सहज नाही लांड नाही असं ते बोलणं तोत्र पण नाही, ते वेगळंच आहे
तोत्र बोलतात का?
ते गुजरात तिकडं राहतंय का पिंट्याच्या का मागल्या वर्षी पिंट्या तिकडे गुजरातला गेलतो बडोद्याला.
बोलणं. लांडोच्या तू मारलास होय असं बघतोय.
रात्रभर हसत होती तर वालचं आमच्याकडे बघत होती. एवढं कॉमेडी. आमचं भाऊजी, आमच्या त्या चुलत बहिणी दोन, त्यांचं नवरं.
आमची सासू सुद्धा कॉमेडी.
हम्म.
होय, आई आमच्या लय कॉमेडी.
तुला सांगतो एवढी गर्दी आम पिंट्याच घर एवढं.
जेव्हा ऍक्सिडेंट झाला का नाही तेव्हा आमचे धाकटे भाऊजी आणि आई, आई मागं बसलेली, गा भाऊजी गाडी चालवत होती. तेव्हा सुद्धा त्यांची कॉमेडीच चालू होती. कॉमेडी करतच चाललेत दोघं, बोलतच चाललेत आणि मागच्या मागं ती सासू आमची पडली.
कसं काय पडले?
असं गचका लागून गाडीवर.
हां.
हा, आणि ते आमच्या धीराला माहीतच नाही, ते बोलतच चाललाय बोलतच चाललाय. शेवटी मग म्हटलं आईचा आवाज काही येईना. मागून बघतो आई कुठं आहे.
पडले होते त्याने.
हा, आणि ते प- असे पडले की ती दगडावर डोकं आपटलं, कानातनं मेंदू बाहेर पडला.
ते लय झालं तसं.
कानात ना.
कानात नसं बाहेर.
त्याच्यावर पडलं, मेंदवा पडलं, कानातनं मेंदू
कानातनं रक्तच गेलं ना माणूस. कानातनं रक्त आलं की झालं माणसाचं गेलंच माणसं.
संपला.
हसत खेळत चाललेले गाडीवरनं, चेष्टा मस्करी लई.
तुम्ही न
मग हाय तवर हसत खेळत राहून जायचं.
हम्म. नाही, आमची सासू लई चेष्टा मग दोघांचं पण कायम हसत राहायचं.
तुम्ही.